हाय गाईस, आता आम्ही आमचा हा पहिला ब्लॉग आहे, तर आम्ही चाललो आहे आता मंदिरात. हाय मंथन. श्रद्धा कुठे गेली? श्रद्धा पण आहे इथं. बघा, श्रद्धा लपते. वाव, भटू इथं बघ. मंथन, श्रद्धा इकडे बघ बघ बघ. आ, भारी स्माईल करते तू, भारी स्माईल करते. कर स्माईल, कर स्माईल कर ना. तर बघा, हे मंदिर आहे. आम्ही इथं चाललो आहे कोपरखैरण्याच्या मंदिरात महादेवाला बघायला. तर श्रद्धा इकडे बघ, स्माईल. भटू हाय हाय. तर मंथन आणि श्रद्धा चालले आहेत आता. श्रद्धा चला, स्माईल करा. हा हा, स्माईल केली श्रद्धाने आज. चला आता मध्ये जाऊया. जा मंथन, बाप्पाच्या पाया पड. जा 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 मंथन, जा बाप्पाच्या पाया पडा मंथन. गो गो गो, बाप्पाच्या पाया पड जा. अरे वा, मस्त मस्त मंथन. जा आता मध्ये जा, मध्ये जा. हां, आता महादेवाच्या पाया पडूया श्रद्धा. तर श्रद्धा आता महादेवाला पाणी टाकणार आहे. तर हे असा आमचा महादेव दिसतो क्यूट, आणि ही देवी माता, ही पण देवी माता. तर महादेवाला मम्मी, त्या श्रद्धाची मम्मी पाणी टाकणार आहे. श्रद्धा कशी बघते. श्रद्धा पाणी टाका, चला हात लावा. अच्छा, असं पाणी टाकायचं महादेवाला. आणि तर आम्ही नंदीला आणि कासवाला सुद्धा पाणी टाकलं आहे. अजून थोडंसं पाणी घेऊया. आणि आता मंथन काय करतोयस? जा जा, जाऊ दे आम्हाला, आता देवाचे पाया पडू दे महादेवाचे. आता श्रद्धा बघा बघा, श्रद्धा, हे श्रद्धा इकडे बघ, काय हसते अशी. चला आता जाऊया बसायला थोडं. तर आता मस्त मुलं इथं खेळणार आहेत, मंथन आणि श्रद्धा. मंथन, श्रद्धा, टाळ्या वाजव, टाळ्या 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 बाई, टाळ्या टाळ्या. हां, बसा बसा, दोघं भाऊ बहिणी बाजूला बसा. हाय करा, नाही करायचं हाय. टाळ्या वाजवा, टाळ्या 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 टाळ्या. नाही टाळ्या. श्रद्धा, चला आता श्रद्धा पाया पडायला आली आहे. श्रद्धा पाया पड. बाप्पा बाप्पा. भटूला पैसे पाहिजे होते दानपेटीमध्ये टाकायला. भटू किती मस्त स्माईल करत आहे. मंथन, बाप्पाचे पाय पडले मंथनने आणि श्रद्धाने. दोघांनी सेम सेम कलर घातला आहे. श्रद्धा बसली आहे घरामध्ये, देवाच्या इथं बसली आहे ती घरात, देवाच्या घरात. तर हे एवढे आमच्या इथं म्हणजे दोन देव आहेत, गणपती बाप्पा मोरया. तर आता श्रद्धा इथं खेळते मस्त बसून कट्ट्यावर. आता आम्ही चाललो आहे कट्ट्यावर, चला जाऊया. जायचं का? भटू पण खेळतोय, नंतर जाऊया. हां खेळ श्रद्धा, तू पण उभी राहा. हां, उभी राहिली, उभी राहिली. खेळा दोघं जण, फोटो काढू तुमचा फोटो. चीज. हां शदू, मंथन.
शदू, मंथन दोन दोन जण आहेत बघा. असं मंदिर आहे हे. तर हनुमान आहे, हे असं गणपती बाप्पा आमचे आणि इथे महादेव आणि देवी माता. आणि हे असं मंदिर, एवढे फोटो लावलेत ना लोकांचे. तर मंदिर आहे असं. मंथन, चल चल, जाऊया ना, चल बाहेर जाऊया कट्ट्यावर. चप्पल तर घाल, चप्पल घाल, डान्स नको करू. घातली, चल जा. अरे शदू, हा स्माईल करते तू. शदू, शदू, इकडे बघ. हा, तिकडे जाऊया. भट्टू, इकडे ये, तिकडे नको जाऊ, ये इकडं ये. चल, पळू नको, हळू हळू हळू. चप्पल घाल, काढली कशाला तू? हे बघा, असा नजारा आहे. वा, व्ह्यू किती भारी आहे इकडचा. असं रात्री यायला पाहिजे. चप्पल घाल बाबा. श्रद्धू चालली आता व्ह्यू बघायला. चप्पल घालतोय आता आमचा मंथन. घाल मंथन चप्पल. खालीच बसलं पोरगा. शदू, शदू बसते आता कट्ट्यावरती. हां, आता शदू बसली कट्ट्यावर. स्माईल. आ व्ह्यू, व्ह्यू बघ, व्ह्यू किती मस्त आहे. वाव वाव, किती मस्त व्ह्यू आहे शदू. हां, खाली कर तुझा फ्रॉक, खाली कर. Good girl. Bhattu पण जाऊन बसलाय. शदू, पडशील बाई तू. तर हे दोघं जण कसं मस्त व्ह्यू बघत आहेत बघा. असं व्ह्यू आहे इकडं, तुम्ही पण बघा. वाव, किती मस्त झाडं, पाणी, पक्षी. असं इथं मंदिर आहे समोर, त्याच्या समोरच व्ह्यू आहे. इथं गणपतीचा तलाव म्हणतात त्याला, गणपती बुडतात. हे बघा, बोट पण आहे तिकडं. हा, इकडे या म्हणतो. चल चल, जाऊया ना नंतर. नको काय नको, चल थांब, बाय बन, बाय करतोय. त्याला थांबायचं इथं. चल शदू, आपण जाऊ, तिला राहू दे. चल शदू, स्माईल. हाय हाय <laughs> हाय. चला, जातोय आता आम्ही आमच्या घरी. तर let's see, जाऊया घरी आता आपण आपल्या. चला चला. मंथन तर आमचा आता डॉनच आहे. इकडून चल बाबा, तुझी मम्मी वरडते. वा शदू. तर आम्ही घरी चाललो आहे आमच्या रस्त्याने चुपचाप. मंथन तर पळतोच कुठं पण. मंथन चॉकलेट घ्यायला आला तो, काहीतरी घ्यायचं त्याला. हे बघ, एवढं सगळं काय काय घेतोय काय माहिती. काय ते डब्बी डब्बी घेतो. अजून काय? किंडर जॉय पाहिजे, किंडर जॉय पाहिजे. घे किंडर जॉय. हां, चल चल तू चल चल लवकर पळ जा, मम्मीकडे जा, पळ पळ पळ. हो वाव. शदू, हेअरबँड कुठे आहे तुझा हेअरबँड? अरे देवा, हेअरबँड राहिला ते भेटला पडलेला खाली. चला, शदूला घेऊन जाऊया. शदू घरी आहे, बसली आहे मस्त. आणि मंथन इथं जे कपडे काढायचे म्हणतो, दुसरे घालायचे त्याला कपडे. म्हणतं श्रद्धा बसली आहे, तर आम्ही जेवण करू. शदू तोपर्यंत बसेल झोक्यामध्ये.
शदू, खेळ खेळ, झोका खेळ. हा, झोपली ती आता तुझ्या झोक्यात मस्त. मंथन काय करतोय बघूया. झोप बघ दाखवते, तोंड नाही दाखवते, तिला लाज वाटते तुम्हाला बघून, कारण की फर्स्ट व्लॉग आहे ना आमचा. दाखव दाखव तोंड दाखव. आले बापले, झोपली आहे तू. आले आले आले. आता मंथन बघा काय करतोय. तर मंथन गोळ्यान घेतलेलं ते डब्बी, त्याचा चुरा आणि ते खायचंच. खाणारच काय रे पोरा तू? बघा खातो पण. अरे वा, अरे वा, हुशार आहेस मंथन तर आमचा. तर श्रद्धा काय उठली वाटते. चला, श्रद्धा उठली आणि मंथन झोपायला जातोय आता. <laughs> मंथनला खूप मारलंय, तो ऐकतच नव्हता, त्यांनी श्रद्धाला उठवून टाकलं ना म्हणून. तर आता मंथन झोपणार आहे दूध पिऊन. मंथन दूध पितोय, श्रद्धा खेळते. हाय श्रद्धा, अच्छा अच्छा, खेळ खेळ. डमरूच आहे. श्रद्धू श्रद्धू, आले बापले. मंथन बघा, झालं त्याचं फिनिश, तो देतोय आता. शदू, शदू कुची. किची किची किची.
शदू.
शदू, इकडे बघ, इकडे बघ.
श्रद्धू, श्रद्धू.
चिका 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 चिका.
श्रद्धू.
किची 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 किची, ए किची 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 किची.
श्रद्धू उठली, श्रद्धू उठली. उभी राहा, उभी राहा. चलो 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 चलो. अरे, इकडे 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 इकडे, मम्मा इकडे, मम्मा इकडे.
मम्मा तिकडे, मम्मा, मम्माकडे जा.
Stand up.
Stand up Shadu, ये. Stand up, stand up, stand up, stand up, stand up, stand up. चिकी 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 चिकी.
सर, सोडा हात, सोडा हात.
सोडा.
सोडा सोडा. इकडे उभी लावा, उभी लावा.
अरे बापले.
ही चप्पल, ही चप्पल, ही चप्पल.
शदू कोची, ए कोची, लाईट बघ, लाईट बघ, लाईट बघ, इकडे बघ.
बस, स्टॉप करा. श्रद्धा खेळत होती, मंथन झोपला होता. ए, श्रद्धा खेळत होती, मंथन झोपला होता. दाखव ना.
बट्टू मस्त आता आरामशीर निवांत झोपला आहे. बघा बघा कसं झोपला आहे मस्त बटू. श्रद्धू कुठे गेली? श्रद्धू, श्रद्धू खेळते. श्रद्धू खिची खिची. ए श्रद्धू, काय खेळते बघू दे मला. काय खेळते? तिकडे कुठे चालली? इकडे या. अरे बापरे, एवढा राग येतो तुला असं? श्रद्धू घे, हे घे. अरे अरे, कुची कुची कुची. हे हे हे, हसली हसली श्रद्धू हसली. या इकडे या. घे हे घे हे घे. जा, मम्माचा हात धरून उभी राहा. हा, राहा उभी, राहा उभी राहा. धर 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 धर. अरे बापरे, पडली, पडून गेली श्रद्धू. राहा उभी, राहा, राहा उभी, उभी राहा श्रद्धू. चल, माझा हात धरून उभं राहा, माऊचा हात धरून उभं राहा, राहा उभी. वा, उभी राहिली श्रद्धू, उभी राहिली श्रद्धू. उभी राहा असं. वा, मस्त उभी राहते ग तू. पडली पडली वापस. कुठं चालली तिकडं श्रद्धू? हे श्रद्धू, राग आले तुला, राग आलाय बाबा श्रद्धूला. श्रद्धू दाखव माझ्याकडं, दाखव दाखव इकडं, इकडं बघ, इकडं बघ. ये ये, कच्ची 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 कच्ची, ए कच्ची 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 कच्ची. काय झालं? काम करू दे. इकडे कुठं आली? जा तू. बापरे, जा तिकडे जा श्रद्धू, खेळ जा तू. श्रद्धू तिकडे जा ग. श्रद्धा रडते काय? भूक लागली? खा खा दूध बिस्किट खा. अरे बापरे, मस्त खाते ग तू, छान छान खाते. किती मस्त बसली बाबा श्रद्धू. इकडं बघ, इकडं बघ. हां, असं स्माईल कर इथं बघ, स्माईल खा मस्त असं. इकडे बघ. अरे बापरे, लाईट चालू झाला, लाईट. फिनिश कर पटापट. हा, आपण बाहेर जाऊ हा पाणीपुरी खायला. खा श्रद्धू, पटापट खा. हा, इकडे बघ कशी खाते बघू. हा, वाव, अच्छे हसते तू, हसते, अशी हसते, अशी अशी टाळ्या वाजवते. खा, जाऊ दे, नंतर आपण खेळू. हा, भटू बघू कुठे आहे. भटू झोपलाय वाटतं. उठ रे भटू. हे भटू, ट्युशनला जायचं आहे ना? चल उठ. डोळे काय बंद करते? उठ उठ. कुदी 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 कुदू कुदू. हे भटू, चल उठ, उठ रे बाबा, ट्युशनला नाही जायचं?
ट्युशनला जायचं आहे का नाही? उठ. अरे झोपतो काय वापस? उठ भट्टू, उठ, चल. पकड पकड पकड. ए, उठत नाही. थांब, आता उठवतेस तुला. थांब, चल उठ उठ. अरे उठ ना, ट्युशनला नाही जायचं तुला? ट्युशनला नाही जायचं का रे? जाऊ दे, नको येऊस तू ट्युशनला, आम्ही जातो पाणीपुरी खायला. हां, उठ मग, चल उठ. नाही जायचं? मार मारू मारू. उठ ना, झोपतो काय वापस? ए पोरा उठ. ए ए उठ भट्टू, चल चल, झोप झोप, जाऊ दे, झोपा तू, चुपचाप झोपा जा. शदू कुठे आहे? आपण शदूसोबत खेळू. शदू हसते तू, अशी अशी हसते. अरे अरे अरे, पडली असती हो तू आता, पडली असती ना. इकडे बघ, वरती बघ, वरती बघ. हा हा हा, गुजी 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 हसते मस्त. फिनिश केलं तू सगळं, गुडगल आहे तू, सगळं फिनिश करते ना. इकडे बघून हस, इकडे बघ, इकडे बघ, हस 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 अशी. भट्टू चाललाय वाटतं ट्युशनला, चाललाय ना आता. हा, कपडे घातले बाबा नवीन, ट्युशनला चाललाय भट्टू, ABCD शिकणार आहे. जा भट्टू जा, कडी खोल जा, खाली जा ट्युशनला. तोंड नाही धुतलं का रे तू? झोपेतच आहेस का अजून पण? ए भट्टू, बाय कर ना, बाय कर. नाही, जाऊ दे मग, चल कडी खोल जा, खोल कडी. अरे कडी खोल, खोल कडी, चल आपण जाऊया बाहेर, ह्या लोकांना राहू दे. श्रद्धू नाही जायचं? श्रद्धू तुला चालते ट्युशनला चालते? हां, ट्युशनला चालते का? गुदू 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 अशी गुदू. नाही हसायचं नाही तुला. भट्टू काय करतो? चप्पल घालतोय, बघू दे कसं चप्पल घालतो तू. इकडे बघ रे, वरती बघ, चप्पल कशी घालतो दाखव नीट. बरोबर आहे का, सरळ आहे का? चल जाऊया, उतर उतर शिडी पटपट, आम्हाला पण यायचं आहे. चल हाय तर कर. शदू, हे शदू कुठं गेलं रे? चालला गेला. शदू कुची कुची कुची, हे मम्मासोबत खेळते तू, मम्मासोबत असं माझ्यासोबत पण खेळते. माऊ, शदूची माऊ. हाय भटू, काय रे भटू, काय झालं? शदू गोलगोल राणी, गोलगोल राणी, गोलगोल. शदू कुठं चालली मम्मासोबत? बाहेर. हा बाहेर चालली. हा गोल फिरून आली शदू तू. हा हाय करते, हाय करते सगळ्यांना. भटू काय बघतोय रे? पोरं खेळतात का सायकल? तुला पण खेळायची आहे? गपचूप जा ट्युशनला. हा हसतो काय अजून? ये लवकर, पळते. जाऊ दे, शदूसोबत खेळ, ये चल. शदू हाय हाय, बाय कर, बाय. आम्ही चाललो ट्युशनला, बाय बाय. <laughs> भटू कुठे गेला? भटू, ए भटू चल बाय. जातो तू ट्युशनला? चल जाऊया, बाय भटू, ट्युशनला जा. नाही जायचं? मम्मीसोबत जायचं आहे, ठीक आहे.
मम्मीसोबत जा. हां, चालला भटू ट्युशनला आता. चलो जाते ट्युशन. बघा भटूच्या ट्युशनचा रस्ता. जाऊया तुम्ही पण या भटूच्या ट्युशनला. भटू बाय. ट्युशनला जायलोस तू? जा. बघा भटूचे ट्युशन किती मस्त आहे, गार्डन पण आहे. भटू रोज खेळतो ना भटू? जा तू, चप्पल काढ, चप्पल काढ आता. हां, किती पोरं आलेत बाबा ट्युशनला. बॅग घाल, जा, नीट घाल सरळ. बाय बाय कर, बाय. भटूची टीचर बघा कशी मस्त भटूच्या स्वागतासाठी उभी होती. भटू कसा बघतोय. श्रद्धा पाणीपुरी खाते. शदू शदू पाणीपुरी खायला आलो आम्ही इथं. हे पाणीपुरी लय भारी लागते बाबा, तुम्ही पण या. तर मंथनाला घ्यायला आता आम्ही आलो आहे क्लासला. तर मंथनची टीचर बघा मंथनला बॅग करून देते मस्त घालून. चल मंथन जाऊया. चप्पल घाल, घाल चप्पल, बस कुठेतरी. गाडीवर बसून चप्पल घालणार तर मग कसं घालणार तू चप्पल? नीट घाल पटकन. स्लाईड खेळायची, घाल स्लाईड खेळ. हा, पटकन खेळ. रेडवाले मन बसायचं तुला, रेडवालेमध्ये बस आणि पटकन पळ जा, पळ, गो गो गो, जा पटकन कर, जा रेडमध्ये बस पटकन, स्लाईडमध्ये बस, सायकल नको बघूस, चल. हां, पटकन चल पटापट. इकडं बघ, इकडं बघ, स्माईल कर, इकडं बघ मंथन, इकडं बघ. हां, स्माईल कर, इकडं बघून स्माईल कर. चल ये ये, फास्ट कर, आपल्याला घरी जायचं आहे. घरी जाऊन श्रद्धाला खायला द्यायचं आहे परत खाऊ. पटकन कर, चल. चल पळ जा, पळ मम्माकडं. तिकडं नाही आहे मम्मा, इकडं आहे, इकडं. हां चल चल, सुट्टी आहे, ट्युशनला सुट्टी आहे. ठीक आहे, आपण सुट्टी तर सुट्टी, उद्या नाही यायचं ट्युशनला. हां, तर मंथन चाललाय घरी. मंथन बाय, शदू बाय बाय कर, बाय. हा वाव, मस्त बाय करते तू. चल रे, गाडी काय बघतोय, चल. चल पटपट चाल. काय चॉकलेट घ्यायची ना तुला? चॉकलेट, हां, काय काय घेणार आहेस तू? चल, हां चल पुढं, आम्ही येतोय, तू चल. हां हां ठीक आहे, गाडी आली साईडो. शदू शदू इकडं बघ. हां मस्त बघते तू, वाव. मंथन, आता मंथन चॉकलेट घेणार. मंथन कुठे गेला? मंथन कुठे गेला गं दीदी? मम्मा मंथन, अरे मंथन तर दुकानात जाऊन बसलाय. हुशार आहे मंथन. ओके, स्टोअरमध्ये गेलाय मंथन. आता मंथन काय घेणार आहे? तो मंथनने घेतलं. मंथनने काय घेतलं बघू तर आपण, चला.
बटरफ्लाय घेतलं त्याने एक. अजून हे घे बटरफ्लाय. अजून काय? हे कुकी पण पाहिजे तुला? चॉकोस बाईक्स नंतर घेऊया आपण, ते पडेल हळू. बांडा चॉकलेट पाहिजे. हे बघ बटरफ्लाय किती मस्त आहे ना. छान बटरफ्लाय आहे. पांडा चॉकलेट घे. पांडा चॉकलेट दोन घे, दोन बस. हां, स्माईल कर. चला, श्रद्धा आली घरी पोचली तर मंथन पण आला दरवाजा लावून, डोर बंद करून मंथन आला. श्रद्धू आता काय खेळते? श्रद्धू झोप आली तुला? चला आपण वरती जाऊया आता घरी. चला चला घरी जाऊया. शदू काय ग शदू, हा हा हसते का तू? शदूची मम्मा हसली. शदू मम्माकडे बघते बघ कशी. या शदू मम्माकडे बघते का गा? शहाणी शदू आहे. चल आमची शदूले. शदू चलो इकडे बघा, अशी हसते अशी मस्त स्माईल करते तू, मस्त करते स्माईल. आपण सांगू सगळ्यांना आमची शदू किती मस्त स्माईल करते. चलो चला दरवाजा बंद करा. चला तर शदू आता खेळणार आहे. सो बस शदू खाली. इकडे बघ. आ काय करते? आ करते करते नाही नाही. बापरे, शदू कशी बसली अशी असते. सुंदरी सुंदरी तुझं नाव काय आहे, तुझं गाव काय आहे ग. डान्स करते आमची शदू बघा. शदूचा डान्स तर लईच भारी आहे बाबा. पॅन्ट वरती झाली शदूची पॅन्ट, मम्मा नीट करते. वाव, शदू कशी बघते बघा पॅन्टकडे तिच्या. शदू डान्स करते तू? डान्स गाणं लाव तुला गाणं. डान्स करते. जा कुठे चालली? पप्पाकडे चालली तुझ्या. जा गो बाय. शदू झोपली आहे आता, थकून गेली ती खेळून खेळून. तिला आज ते तुम्हाला तिचा फर्स्ट डे ना, मी तुम्हाला बोलली ना शदूचा फर्स्ट ब्लॉग आहे. झोप बाई झोप तू, तू उठलीस का आम्हाला कामं नाही करू. मंथन इकडे बघ. हा काय बनवले तू? हाय. श्रद्धा बसली गाणं बघते. काय दाखवू? बिल्डिंग दाखवू. हे बघा मंथनने आमच्या ब्लॉकची बिल्डिंग बनवली, किती मस्त आहे ना मंथन. बघ दाखवली काय ते दाखवली ना. हे बघा किती मस्त बनवली आहे. श्रद्धू काय करते दाखव, काय दाखव नंतर दाखवते. शदूला खेळव जा, शदूला झोका दे, झोका दे. हा दे ना झोका. अरे गोल नको फिरवू. बघ तिला चक्कर आले, बघ चक्कर आले तिला. गोल नाही फिरत, झोका द्यायचं, झोका दे. हा गुड बॉय. आमचा मंथन किती मस्त झोका देतो. मंथनची बिल्डिंग बघा, मी तोडूनच टाकते थांबा. अरे तुटूनच गेली. अरे देवा, मंथनची बिल्डिंगच तुटून गेली. आता काय करायचं? सॉरी मंथन, जाऊ दे. ओके चल, मी पण तुला हेल्प करू का तोडायला? हां करू का? इकडे बघ, करू? हां एवढं भारी स्माईल. मी पण करू तुला हेल्प? दाखवा मी करते हा हेल्प. दाखव इकडं दे, हे घे, मी तुला हेल्प करते. हा अजून हे पण तोडू का मी? हे पण तोडू मी? हां, हे तोडू का? अजून काय हेल्प करू सांग. हे घे, बस एवढं. तू करायचं बाकीचं. हां, आता दाखव बिल्डिंग बनव. शदू काय करते आमची? शदूला बघू दे. शदू, ए शदू, इकडे बघ, इकडे बघ ना. काय खाल्लं तू? इकडे बघ, इकडे बघ. अरे वा, अरे वा. गोल गोल फिरू तुला, गोल गोल गोल. जाऊ दे श्रद्धूला. आपण आता बघूया कशी बघ खेळते तिची तिची. TV बघते ती, सुंदरी सुंदरी गाणं बघते ती. हे बघा, मंथन तर आता बिल्डिंग बनवायला स्टार्ट केली मंथनने. तर मंथन विचार करतोय. मंथन सगळं ब्लू ब्लू लावतोय. कोण आलं? कोण नाही, तुझे पप्पा आले रे. बस इथं दूध आणले, काय आणले, काय दाखव काय. तू पहिले कर, बिल्डिंग बनव तू, तुला दाखवते नंतर. बनव. सगळे ब्लू ब्लू लावतोय ना? हां, मॅचिंग. सगळे ब्लू ब्लू लावा. मस्त बनवा, मोठी बनवा बिल्डिंग. आता नीट बस. हा, असं कसं, असं नीट बसायचं. शद्दू तर बघा, सुंदरी सुंदरी तुझं नाव काय? बघा, गाणं बघते सोला बसायला. आता गुड नाईट होणार आहे आमचा. मंथनने पॅम्पर्स घातलं आहे, शद्दूने पण पॅम्पर्स घातलं आहे. दोघंजण भाऊ बहिणी खेळत आहे. शद्दू, हा शद्दू काय खेळते? मंथन बघा कसं खेळतो येडासारखा. मंथन तर येडाच आहे, कसा पण खेळतो. शद्दू पण खेळते आमची. तर आता आम्ही गुड नाईट होणार आहे. बाय. आजसाठी एवढंच. आमच्या यूट्यूबला सबस्क्राईब करा. बाय.